या पुरुषांचा विवाह लवकर होतो. म्हणजेच तूळ पुरुषांचा विवाह 24व्या किंवा 26व्या वर्षी देखील झालेला दिसून येतो. मात्र कधी कधी पत्रिकेत राशीस्वामी शुक्र दूषित असेल तर परिस्थिती थोडी बिघडते, म्हणजे विवाहाला थोडा विलंब होऊ शकतो. विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास तूळ राशीच्या पुरुषांनी मीन महिलांशी कधीही विवाह करू नये. म्हणजे तूळ आणि मीन या जोडीचा आपसात विवाह होऊ नये, कारण तूळ ही चर रास आहे आणि मीन ही द्विस्वभावी रास आहे. तूळ राशीचा स्वामी म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य आणि मीन राशीचे स्वामी गुरु महाराज म्हणजे देवगुरु बृहस्पती होय. हे दोघे गुरु आहेत, त्यामुळे दोघेही आपापल्या स्थानी श्रेष्ठ आहेत. तरी देखील देवांचे गुरु आणि राक्षसांचे गुरु असा एक मोठा फरक असल्यामुळे यांच्यामध्ये नैसर्गिक शत्रुत्व असतं. म्हणून तूळ पुरुषांनी शक्यतो मीन महिलांशी विवाह करू नये. रोजच्या दैनंदिन आयुष्यात त्याद्वारे अनेक प्रश्न निर्माण होतात. एकमेकांना ते योग्य प्रकारे समजून घेऊ शकत नाहीत. माणसाला एकच आयुष्य मिळालेलं असतं, त्यामुळे ते उत्तमपणे जगण्याचा प्रत्येकाचाच अधिकार असतो. म्हणून तूळ जातकांनी या बाबतीत सजग राहायला हवे. जोडीदार म्हणून यांना कुंभ महिला अत्यंत उत्तम ठरतात. त्या खालोखाल मिथुन आणि तुळ राशींच्या महिलांशी त्यांनी विवाह केला तरी त्यांचे सांसारिक जीवन उत्तम असतं.